पारंपरिक चिंचगुळाची आमटी. तुरीच्या डाळीचं वरण, गूळ, कोथिंबीर, कढीलिंब, खवलेला नारळ. चिंचेचा कोळ म्हणजे चिंच घ्यायची आणि एक पंधरा वीस मिनिटं आधी भिजत ठेवायची. एकदम साधी सोपी फोडणी, मोहरी, हिंग, हळद आणि मग कढीलिंब घालायचा. मोहरी, हिंग, हळद, कढीलिंब, वरण. थोडी पातळ हवी असेल त्या प्रमाणात पाणी घालायचं. तिखट, गोडा मसाला. चिंच घालणार असल्यामुळे गूळ घालायचा. गूळ, चिंचेचा कोळ, मीठ. कशी खळाखळा उकळतीये बघा. ओलं खोबरं, कोथिंबीर. अजून चांगली दोन तीन मिनिटं उकळू द्यायची. आपली पारंपरिक चिंचगुळाची आमटी तयार. आमटी, कांद्याच्या पातीची भाजी, गाजराची कोशिंबीर, ब्राऊन इंद्रायणी राईस, साजूक तूप, नागलीचा पापड.
एन्जॉय.